करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जे सगळ्यांच्या मनात ध्यानात होतं त्याने आज सांगून टाकलं की तुम्ही सारखे रोज बातम्या चालवत होते की साहेब कुठं भेटत नाहीत काय नाही.
नाही सुरू आहे माझा. हात येतोय तुमचा.
ते आज त्याने भेटून जे सगळ्यांना मोकळं करून टाकलेलं आहे आणि त्याने स्पष्ट सांगितलेलं आहे की असं काय नाही आहे.
जाऊ.
नाही पण अ, फडणवीस यांच्या नावाला समर्थन दिलं असं म्हणावा फडणवीस यांच्या मुख्यमंत्री बनण्याला समर्थन दिलं
पण तुम्ही मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलाय का?
साहेबांनी स्वतः सांगितले जे काय वर्ण पंतप्रधान आणि शाहसाहेब जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
केवळ उपमुख्यमंत्री पदावर समाधानी असणार शिवसेना?
असं काय नाही कोण बोललं असं काय बोललेत का ते असं काय बोललेले नाही आहे फक्त त्यांनी सांगितलंय जो काय महायुतीचा निर्णय होईल तो आम्हाला मान्य आहे.
की शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून काम हा उपमुख्यमंत्री व्हावं उपमुख्यमंत्री व्हा हं.
चला होणार आहोत.
पण आता मुख्यमंत्री होण्याचा निर्णय सोडला जो ब्रेक लॉक होता तो तोडला त्यांनी वर्ड लॉक होता तो आणि मार्ग मोकळा झाला आता
आता त्यांनी वरती पंतप्रधान आणि शाहसाहेबांच्या वरती सोपवलेला निर्णय आहे आणि तो जो निर्णय घेतील तो योग्य होईल आणि तो आम्ही सर्व स्वीकार असं साहेबांनी सांगितलं चलो.
हं. चला.